नमस्कार. इकडे होमासाठी आग पेटवलेली असते. ती आग बघून प्रतिमाला त्रास होतो. प्रतिमाला महिपतसारखा दिसत असतो. आता मात्र प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, आई काय होतंय? प्रतिमा म्हणते, तो तोच तो, त्यानेच माझं तोंड जाळलं, तो दिसतोय मला, तो माझ्या समोर आहे. तेव्हा कल्पना सर्वजण घाबरतात आणि म्हणतात, काय बोलते ही प्रतिमा, कोणी हिचं तोंड जाळलं, कोण आहे समोर? तेव्हा प्रतिमा म्हणते, आहे तो समोर आहे, तो मला दिसतोय, स्पष्ट दिसतोय. आता मात्र प्रिया खूपच घाबरते. लगेच सर्वजण मिळून प्रतिमाला रूममध्ये घेऊन जातात. प्रिया म्हणते, बाप रे, आता जर हिने महिपतचं सगळं सत्य बाहेर काढला आणि हिला महिपत आठवायला लागला तर माझी पूर्ण वाट लागेल, काहीतरी मला केलं पाहिजे, असं नालायक प्रिया बोलते. आणि प्रिया म्हणते, आई आपण डॉक्टरकडे जाऊया का? कल्पना म्हणते, हो हो चल मी घेऊन जाते. तेव्हा प्रिया म्हणते, नको नको मामी, मी घेऊन जाते आईला. तर इकडे सायली ही अर्जुनला सोडून कोल्हापूरला गेलेली असते. आता अर्जुन तिथे घायाळ होऊन पडतो. चैतन्य त्याला उठवतो आणि म्हणतो, उठ अर्जुन, अरे तुझं शतक तर पूर्ण झालं आहे, सिक्सरवर सिक्सर मारून तू शतक पूर्ण केलंस, तू तुझ्या मनातलं प्रेम सायलीसमोर व्यक्त केलंस, आता कशाला घायाळ होतोयस, आता कशाला टेन्शन घेतोयस, आता तुझी सायली तुझ्याकडे परत येणार हे नक्की, आता असं घायाळ होऊ नकोस, उठ. आणि सायली कोल्हापूरला गेली आहे ना, आपण सुद्धा कोल्हापूरला जायचं. जोपर्यंत सायली तिच्या मनातलं सांगत नाही तोपर्यंत आपण प्रयत्न करत राहायचे. परत चैतन्य हा अर्जुनला बोलण्यातून आत्मविश्वास देतो आणि परत अर्जुन उठतो आणि म्हणतो, हो बरोबर बोलतोयस तू चैतन्य, आपण हार मानायची नाही, मी मिसेस सायलीला परत घेऊन येणार, माझं प्रेम त्यांना खेचून आणणार. तेव्हा चैतन्य म्हणतो, हां आता आपण घरी जाऊया आणि उद्या सकाळीच आपण कोल्हापूरला जायला निघूया आणि अख्खं कोल्हापूर पिंजून काढूया आणि सायलीला आपण शोधून काढूया आणि सायलीला आपण इकडे परत घेऊन येऊया. तेव्हा अर्जुन म्हणतो हां. मग अर्जुन आणि चैतन्य घरी येतात. अर्जुनला आणि चैतन्याला थोडं तरी बरं वाटत असतं की अर्जुनने त्याच्या मनातल्या सर्व भावना सायलीसमोर व्यक्त केलेल्या असतात. घरी आल्यावर बघतात तर इकडे सर्वजण शांत बसलेले असतात. चैतन्य म्हणतो, काय झालं मावशी? तेव्हा कल्पना म्हणते, मी तुम्हाला सांगितलं होतं ना होम हवनासाठी थांबा म्हणून, का नाही थांबलात? असं कोणतं महत्त्वाचं काम होतं, कोणती महत्त्वाची एवढी मीटिंग होती? तेव्हा चैतन्य म्हणतो, खरंच खरंच मावशी खूप महत्त्वाची मीटिंग होती. अरे पण सांगू शकता ना, प्रिया बोलते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला सांगायची काय गरज आहे, तू आमच्या घरातली नाही आहेस. सकाळी माझ्या मित्राला चैतन्याला म्हणालीस ना हा घरातला नाही आहे, तू आमच्या घरातली नाही आहेस, आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून चालती हो.
आणि मॉम डॅड, हिच्या सांगण्यावरून तुम्ही घरात कसल्या पूजा ठेवता, कसले होम हवन करता? ही कोण आहे आपल्या घरातली ना दारातली? हिला घा घालवा इथून, माझ्या नजरेसमोर सुद्धा नको ही. अर्जुन चांगला प्रियाचा अपमान करतो. आता मात्र कल्पनाला राग येतो. कल्पना म्हणते, अर्जुन काय बोलतोयस तू? अरे ती अशी फसवी तरी नाहीये, ती काय असते ना ते उघड उघड तोंडावर बोलते, असं मागून बोलत नाही, विश्वासघातकी नाहीये तन्वी, कळलं ना, बाकीच्या माणसांसारखी. तेव्हा अर्जुन म्हणतो, मॉम बाकीची माणसं म्हणजे कोण ग? तुला कोणाचं नाव घ्यायचंय ते सरळ सांग ना. तू सायलीला बोलतेस ना? अगं सायलीची सर ह्या प्रियाला कधीच येणार नाही. ही प्रिया कशी मुलगी आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. तुम्ही आता तिच्यावर विश्वास ठेवताय, पण एक दिवस असा येईल की तुम्हीच हिला आपल्या घरातून धक्के मारून बाहेर हकलाल, हा शब्द आहे माझा. असं म्हणून अर्जुन निघून जातो. त्यानंतर प्रिया ही रागाने निघून जाते. पूर्णाजी डोक्याला हातच लावते आणि म्हणते, काय चाललंय आपल्या घरात, काय होतंय ना तेच समजत नाहीये. एक दिवस असा शांत जात नाही की आपल्या घरात भांडणं होत नाही. कशी होणार नाही? घरच्या लक्ष्मीला तर तुम्ही हकलून दिली, मग तुमच्या घरात भांडणं का होणार नाहीत रोज? जर घरची लक्ष्मीला तुम्ही मानाने परत आणलात तर नक्कीच तुमचं घर परत नंदनवन होईल. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.